नमस्कार मंडळी, तर उद्या आहे पुष्टीपती विनायक जयंती. गणपती हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचे मानले जाते. तोच ब्रह्मा आहे, तोच विष्णू आहे, रुद्र आहे, इंद्र आहे असे सांगितले जाते. गणेशाने महादेव शिवशंकर आणि पार्वती देवीच्या आवाहनावरून वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायकाचा अवतार धारण केला. मुंबईमधील बोरिवली पूर्व येथील शांतिवनजवळ पुष्टीपती गणेश मंदिर आहे. तर पुष्टीपती विनायक जयंती निमित्ताने गणपतीच्या या अवताराविषयी आज आपण माहिती जाणून घेऊयात. सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून ओळख असलेला गणपती बाप्पा सर्वांचाच लाडका आहे. गणेशाच्या केवळ नावानेच चैतन्य, उत्साह आणि सकारात्मकतेचा संचार हा आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये आणि वातावरणामध्ये होत असतो. बुद्धिदाता, गणांचा अधिपती, प्रथमेश यांसारख्या विविध स्वरूपात गणपतीचे पूजन हे केले जाते. गणपती हा सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचे मानले जाते. तोच ब्रह्मा आहे, विष्णू आहे, रुद्र आहे, इंद्र आहे असे सांगितले जाते. महादेव शिवशंकर आणि भगवान विष्णू यांच्याप्रमाणे गणपतीने सुद्धा विविध अवतार धारण केल्याच्या कथा या काही पुराणांमध्ये आढळतात. गणेशविषयक विशेष दिवस वैशाख पौर्णिमेपासून सुरू होतात अशी मान्यता आहे. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी 3 जन्मदिवस हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्याच्यापैकी एक म्हणजे वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायकाचा जन्म, दुसरा भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि तिसरा म्हणजे माघ महिन्यातील येणारी चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी विनायकी चतुर्थी आणि वद्य पक्षात येणारी संकष्ट चतुर्थी हे गणपतीच्या व्रत उपासनेचे महत्त्वाचे दिवस मानले जातात. गणेशाने महादेव शिवशंकर आणि पार्वती देवीच्या आवाहनावरून वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायकाचा अवतार धारण केला. तर मंडळी, आता आपण पुष्टीपती विनायकाच्या जन्माची कथा जाणून घेऊयात. गणरायाने भक्तांच्या कल्याणासाठी आणि राक्षसांच्या विनाशासाठी अनेक अवतार घेतल्याचे मानले जाते. त्यापैकी पुष्टीपती विनायक हा एक अवतार असून याचा उल्लेख मुद्गल पुराणामध्ये आढळून येतो. यातील कथेनुसार प्राचीन काळी दुर्मती नावाच्या राक्षसाने तीनही लोकांमध्ये उच्छाद मांडला होता. या राक्षसाने आदिशक्ती जगदंबेची उग्र तपश्चर्या करून शक्ती संपादन केली होती. जगदंबेच्या वरदानामुळे सर्व देव त्या राक्षसापुढे निष्प्रभ ठरू लागले होते. दुर्मतीने कैलासावर आक्रमण केले. दुर्मतीपुढे टिकाव न लागल्यामुळे महादेव शिवशंकर आणि माता पार्वती कैलास पर्वत सोडून निघून गेले.
दुर्मतीला पराभूत करण्याचे सर्व प्रयत्न हे अयशस्वी झाल्यामुळे देवऋषी नारद मुनींनी भगवान शिवशंकर आणि पार्वती यांनी गणेशाची उपासना करून त्यांचे आवाहन करण्याचे सूचित केले. दररोज मातीची एक मूर्ती घडवून तिची स्थापना करावी, तिचे पूजन करावे आणि सायंकाळी ती मूर्ती विसर्जित करावी असे व्रत शिवपार्वतीला सांगितले. नारद मुनींच्या सांगण्याप्रमाणे दररोज हे व्रत केल्यानंतर वैशाख शुद्ध पौर्णिमेस गणेश आपल्या अतिप्रचंड रूपात शिवपार्वतीसमोर प्रकट झाले. गणेशाचे हे अतिभव्य स्वरूप पाहून शिवपार्वती हे भयभीत झाले. त्यांनी गणेशाला बालस्वरूपात आपल्यासोबत राहण्याची सूचना केली. त्यानुसार गणेश बालरूप धारण करून शिवपार्वती समवेत राहू लागले. एका बाजूला हे घडत असताना दुसरीकडे याच काळामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या पोटी पुष्टी नामक कन्येने जन्म घेतला. कालांतराने तिचा विवाह हा गणेशाशी झाला. त्यामुळे गणेशाच्या या अवताराचे नामकरण पुष्टीपती विनायक असे झाले. पुष्टीपती हे गणेशाच्या विद्येचे रूप आहे. एक दिवस पुष्टीपतीस दुर्मतीच्या अत्याचाराची सर्व हकीकत समजली. तेव्हा पुष्टीपतींनी दुर्मतीला राक्षसी प्रवृत्ती सोडण्याचे आवाहन केले. यासाठी गणेशाने भगवान विष्णूंना शिष्टाई करण्यास पाठवले, परंतु दुर्मतीने उलट पुष्टीपती विनायकाला युद्धाचे आवाहन दिले. दुर्मतीने दिलेल्या युद्धाच्या आव्हानाचा स्वीकार पुष्टीपती विनायकाने केला. ते दोघेही युद्धाला एकमेकांसमोर उभे ठाकले. या दोघांमध्ये मोठे युद्ध झाले. दुर्मतीने पुष्टीपती विनायकाच्या दिशेने आपला परशु फेकला. तो परशु गणपतीने दाताने अडविला. या धूमचक्रीमध्ये पुष्टीपती विनायकाचा दात तुटला. तेव्हा तो तुटलेला दात फेकून विनायकाने दुर्मतीचा शिरच्छेद केला. दुर्मतीच्या वधामुळे सर्व देवगण हे भयमुक्त झाले. कालांतराने द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाने देखील पुष्टीपती विनायकाचे आवाहन केल्याचे सांगितले जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाने देखील पुष्टीपती विनायकाचे आवाहन करून पूजन केल्याचा उल्लेख हा आपल्याला पुराणांमध्ये आढळतो. रुक्मिणी विवाहानंतर श्रीकृष्णाने पुष्टीपती विनायकाचे पूजन केले. त्या ठिकाणी मंदिर उभारण्यात आले आहे. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेल्या दारव्हा या गावामध्ये हे मंदिर आहे. एवढेच नव्हे तर स्वमंतक मण्याच्या कथेत श्रीकृष्णांनी अंतर्ज्ञान शक्तीच्या पुनर्प्राप्तीसाठी पुष्टीपती विनायकाचे आवाहन केल्याची कथा आढळून येते. ते मंदिर पुणे जिल्ह्यामधील सुपे येथे आहे. तसेच पुष्टीपती विनायकाच्या कृपेमुळे शनिदेवाच्या दृष्टीत असलेला विनाशाचा शाप हा निष्प्रभ झाला.
अगस्त्य ऋषींनी समुद्रप्राशनाची शक्ती मिळवून समुद्राच्या तळाशी लपवलेला वातापी या राक्षसाचा नाश केला होता, अशी देखील एक उपकथा असल्याचे पुराणामध्ये आढळून येते. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.